हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात तर झालेली आहे, पण आता हा दिवस नाही आहे, दुपार झालेली आहे. दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि आत्ता मी ब्लॉग चालू करते. तर काय नाही असं विशेष असं आमच्याकडे सुद्धा पाऊस चालू आहे. तुमच्याकडे आहे की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इतका अनलिमिटेड पाऊस आहे ना की बसच, भरपूर पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे. नद्या नाल्या अक्षरशः वाहत आहेत भरून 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 खूप. आणि खूप हानीसुद्धा होत आहे वाहनांची, माणसांचीसुद्धा. किती जणांना तरी आपल्या जीवाशी मुकावं लागतं आहे. तर ते सर्वांनी काळजी घ्या. काम असेल तरच बाहेर जा, नाहीतर जाऊ नका. तर आता जशी माझ्या घरी ही अवस्था आहे कपड्यांची, हीच सगळ्यांकडे असणार आहे. इथे आहेत कपडे, तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवते, असं दिसणार नाही तुम्हाला. तर हे जे असे कपडे मी सुकवले तसे सगळ्यांकडे असणार आहेत. इथे बघू शकता तुम्ही, इथे कपडे आहेत, इथे आहेत, इथे आहेत, इथे आहेत. आता मला कमेंट करणारे करतील, इथे सुद्धा कपडे आहेत. आता कमेंट करणारे करतील की तू रोज कपडे धुत नाहीत का? मी रोजच कपडे धुते, पण असं आहे रोज कपडे धुतलेले ते आधीचेच सुकत नाही आहे, आजचेच कपडे सुकत नाही आहेत. मग ते आदल्या दिवशीचे, आजचे कपडे, उद्याच्या कपडे असे मी ठेवले. आणि मी लगेच कपडे काढून घड्या करत नाही. पंखा चालू असतो ना, पंख्याच्या हवेखाली मी अजून म्हणतात ना एक तो पूर्ण दिवस ठेवते, जेणेकरून ते चांगले सुकले ना की वास येत नाही त्याला, म्हणून मी ठेवत असते. म्हणून ते इतके असे जास्त कपडे दिसतात आहे. सो कोणीही निगेटिव्ह कमेंट आणि वाईट कमेंट मुळीच करू नका. तर असो, video कंटिन्यू बघा, कुठेही स्किप करू नका. तर सगळ्यांच्याच घरी हाच प्रॉब्लेम असणार आहे पावसामध्ये. तर कपडेच कपडे, कपडेच कपडे असतात. तर माझ्यासुद्धा घरी तोच आहे. आणि जास्त video बनवता येत नाही, म्हणजे काल आम्ही गेलेलो बाहेर. विषय असा झालेला का त्या दिवशी आम्ही बँकमध्ये गेलो होतो आणि ह्यांनी आहे ना त्यांचे सगळे एज्युकेशनचे, BScचे वगैरे सगळे लिव्हिंग, 10वी, 12वी, 13वी, 14वी, 15वी सगळे सगळे डॉक्युमेंट त्यांनी बँकमध्येच ठेवले होते. आणि काल जेव्हा त्यांनी माझ्याकडे माझे म्हणजे डॉक्युमेंट मागितले तेव्हा मी कपाट ओपन केलं ना, तेव्हा मी म्हणते 2च फायली आहेत, अजून एक तिसरी फाईल कुठे आहे म्हणून. तेव्हा मला कळलं की ह्यांच्या डॉक्युमेंटची फाईल कुठेही घरात नाही आहे. पण मला नंतर आठवलं खूप म्हणजे 15-20 मिनटानंतर की बँकेत आमचं काही काम होतं, तेव्हा मला सिग्नेचर करायला ना ह्यांनी ती बॅग म्हणजे पिशवी मला त्यांनी खाली धरायला दिली होती पेपरच्या. तेव्हा मला आठवलं की ती बँकेतच राहिली आहे म्हणून. आणि काल संडेला आठवलं आम्हाला, संडेला बँकेत जायला, पण बँक संडेला बंद असल्यामुळे आम्ही संडेला गेलो नाही. पण काल स्वामी कृपेमुळे मला ती पिशवी भेटलीसुद्धा. आणि काल तर इतका भयंकर पाऊस होता ना, तुम्हाला सांगते, पूर्ण दिवस मी पावसात होती. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत पूर्ण वेळ पावसात होती. आणि ना तुम्हाला सांगायचं असं की रेनकोट घातल्यावरती एवढे हात आहे ना आपले भिजलेले नसतात, पण हे बाकीचे हात आहे ना भिजलेले असतात. आणि फोन काढायचा, मग स्क्रीनवर जरा जरी पाणी पडलं ना की ते हँग होतो फोन. आणि हँग झाल्यावरती आहे ना काहीच ऑपरेट होत नाही. आणि कसंही कुठलाही व्ह्यूचं जेव्हा आपण कॅप्चर करायला जातो ना व्हिडिओ, तेव्हा त्याच्यावर पाणी पडतं फोनवरती. मग मी म्हणते एका व्हिडिओसाठी फोन बिघडवण्यापेक्षा तो नाही केलेलाच बरा आहे. सो तुम्ही पण समजून घ्या. काढायच्या वेळी मी काढलेत व्हिडिओ बाहेरचे, पण आता कसं पावसाचे दिवस आहेत ना, म्हणून मला करता येत नाही. प्लीज तुम्ही समजून घ्या, पावसा पावण्याचे दिवस आहेत आणि जास्त बाहेर जाणं येणं नसतं, आणि जरी असलं तरी मरत असतो, पाऊस सारखा येत असतो. असं चालू आहे सध्या आमच्यासोबत. आणि ह्याच्यानंतरचा व्हिडिओ असणार आहे लव्ह स्टोरीवरती, मी पार्ट करणार आहे त्याचे, एका व्हिडिओत तर होणार नाही आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे लव्ह स्टोरीवरतीच. ते पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 किती होतील माहीत नाही, पण ते लव्ह स्टोरीवरच असणार आहे. सो ते सगळ्यांनीच बघा आणि कुठेही खरंच सगळ्यांनी व्हिडिओ तो स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघत राहा, कळेल तुम्हाला पण आम्ही कुठे भेटलो, कसे भेटलो आणि का भेटलो ते. तर असो. तर आणि बरंच लोक आहेत जे निगेटिव्ह कमेंट करतात, करा, त्यांना निगेटिव्ह कमेंट करायचे आहेत त्यांनी करा, ज्यांना बघायचे नसतील व्हिडिओ त्यांनी बघू नका, स्किप केला तरीही चालेल. तर असो. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी मस्त राहा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका, कुठेही स्किप करू नका. आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.